नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र सचिन भारती. मी आज पारनेर पानोली गावात, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर या भागात आहे. आपण या भागामध्ये सेंद्रिय शेतीसाठी जे अनेक नवीन प्रयोग करत आहोत कमेन्स आणि नाबार्डच्या माध्यमातून, त्यामध्ये हा एक नवीन प्रयोग आहे. याच्यामध्ये आपण काय करतोय, जे बायोगॅस संयंत्र या गावामध्ये बसवले गेले आहेत कमेंटच्या आणि नाबार्डच्या माध्यमातून, तर त्या बायोगॅस संयंत्रामधून जो शेणकाला बाहेर निघतोय, जो टाकला जातोय बाहेर, तो शेणकाला तसं तसं उचलून आपण या संयंत्रात, तुम्ही इथं बघू शकता, या संयंत्रात आपण त्याला टाकतोय. याच्यामध्ये आपण काय करतोय की शेण बाजूला काढतोय आणि त्यामधून जे स्लरी, जे पाणी निघतंय, लिक्विड आणि सॉलिड सेपरेटरमधून जे पाणी निघतंय ते पाणी बाजूला करतोय. आणि याचा वापर करून आपण आज आपल्या शेतीसाठी जे काही क्षेत्र आपण करतोय सेंद्रिय शेतीसाठी, त्या शेतासाठी आपण ऑर्गॅनिक मॅनर म्हणजे सेंद्रिय खत आणि ऑर्गॅनिक स्लरी, जी जीवाणू स्लरी आहे ती आपण आता इथं तयार करण्याचा प्रयोग केला आहे आणि तो आज सक्सेस आहे. आपण आज सगळ्या शेतकऱ्यांना त्या स्लरीचा एक प्रत्येकाला आपण 20-20 लिटरचे ड्रम आज शेतात प्रत्यक्ष वापरण्यासाठी देणार आहे. तर चला आपण बघूया प्रत्यक्ष तिथं की आपण काय काय त्या टँकमध्ये वापरलं गेलेलं आहे. तर हे बघा शेतकरी मित्रांनो, आपण या लिक्विड सॉलिड सेपरेटरमधून शेण आणि स्लरी बाजूला केलेली आहे. ही स्लरी आपण फिल्टरच्या माध्यमातून या टँकमध्ये टाकलेली आहे, 500 लिटरच्या टँकमध्ये टाकलेली. आणि आपण प्रत्येक टँकमध्ये इथं तुम्हाला बॅक्टेरियाचे ड्रम दिसत आहे. याच्यामध्ये नत्रस्फुरद आणि पालाश विरघळणारे जीवाणू असतील, झिंक सोल्युबल बॅक्टेरिया असतील, मायक्रोराईज असेल, EM solution असेल म्हणजे मायक्रोराईज असेल, त्याच्यानंतर इफेक्टिव्ह मायक्रो ऑर्गॅनिझम असेल, ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, पॅसिलोमायसिस आणि humic acid, amino acid, fulvic acid, organic carbon या सगळ्यांना आपण या ड्रममध्ये टाकलेला आहे. गेल्या 8 दिवस झाले, 8 दिवसापासून आपण त्याच्यात कुजवायला टाकला आणि आता आपण ही स्लरी रेडी झाली, ती आता आपण प्रत्यक्ष शेतकऱ्यांना देऊया. शेतकरी मित्रांनो, आपण जे 8 दिवसापूर्वी याच्यामध्ये जेवढे काही कल्चर बॅक्टेरिया टाकले आहे ती स्लरी आपण आता चालू केली आणि ती बघा पूर्ण प्युअर स्लरी आहे. आता आपण 20 लिटर प्रति शेतकऱ्याला आपण ती स्लरी आता प्रत्यक्ष वापरला देणार आहोत. तर बघा पूर्ण प्युअर स्लरी आहे, ती पूर्ण रापलेली आहे आणि सगळ्या बॅक्टेरियांचं संवर्धन आपण त्याच्यात केलेलं आहे. तर या पद्धतीने आपण प्रत्येक शेतकऱ्याला ही स्लरी आता वापरायला द्यायला सुरुवात केलेली आहे. तर मी सगळ्या शेतकरी मित्रांना विनंती करेल की तुम्ही प्रत्येक पिकाला आपल्याकडून ही स्लरी आहे, ही जैविक स्लरी आहे, ही जीवाणू स्लरी प्रत्येकाने टाकावी.